आपण आज षटचक्रांवर ध्यान करणार आहोत. ध्यान करणे म्हणजे काय, तर शांत बसायचंय. प्रयत्न असा करायचा आहे की आपल्या पाठीच्या कण्यावर जे काही चक्र आहेत त्याच्याकडे आपली एकाग्रता झाली पाहिजे. याचा अर्थ असा नाही आहे की आपलं मन आपल्याला बांधून ठेवायचं आहे असं नाही आहे. मध्ये आधे मन कुठेतरी भटकेल, कारण ते चंचल आहे. पण लक्षात घ्यायचं आहे की पुन्हा पुन्हा आपलं लक्ष आपल्याला जिथे ज्या चक्रावर सांगितलेलं आहे तिथे ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. सुरुवातीच्या काही दिवसांच्या ध्यानामध्ये ही प्रक्रिया आपल्याला जमणार नाही कदाचित, पण हळूहळू रोज जेव्हा आपण ह्याचा अभ्यास करू त्यावेळेला आपण खूप एकाग्रतेने ध्यान करू शकू. लक्षात घ्या की आपल्यामध्येच अशी एक सुप्त शक्ती आहे की जी जागृत झाली तर आपला आत्मविश्वास वाढणार आहे, ऊर्जा वाढणार आहे, आपलं आरोग्य छान होणार आहे, आपली त्वचा छान होणार आहे, एक नवीन उत्साह, एक नवीन चैतन्य आपल्यामध्ये येणार आहे. भीती, राग, द्वेष, चिंता, काळजी, दुःख ह्या सगळ्या नकारात्मक गोष्टी आपल्यापासून दूर जाणार आहेत आणि आपल्यामध्ये सकारात्मकता येणार आहे. त्यामुळे रोज ध्यान करणं हे आपल्या स्वतःच्या प्रगतीसाठी, आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी, आत्मविश्वास वाढण्यासाठी अतिशय उपयोगी आहे. जीवनामध्ये येणारे जे काही कठीण प्रसंग असतात, दुःखाचे प्रसंग असतात, त्याला पार करून जाण्याची शक्ती आपल्याला ध्यानामुळे मिळते. त्यामुळे रोज ध्यान करणे फार महत्त्वाचे आहे. लगेच जमेल असं नाही, कारण ध्यान ही करण्याची, अनुभव घेण्याची प्रक्रिया आहे. जर तुम्ही केलंच नाही तर तुम्हाला जमणारही नाही. त्यामुळे रोज हा व्हिडिओ चालू करायचा आणि रोज आपल्या स्वतःसाठी 10 ते 15 मिनटं रोज द्यायचे.
आता बघा, आपल्या पाठीच्या कण्यावरती हे चक्र आहेत आणि ह्या चक्राकडे जर आपण मन एकाग्र करून त्या त्या चक्राचा बीज मंत्राचा उच्चार केला आणि तिथे एकाग्रता केली तर ते चक्र ॲक्टिवेट व्हायला मदत होते आणि त्या त्या चक्रावर असलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचा आपण हळूहळू वेगळ्या वेगळ्या व्हिडिओंमध्ये अभ्यास करूयात एकेका चक्रावर. पण लक्षात एवढंच घ्यायचं आहे की त्या प्रत्येक चक्रावर आपल्याला एकाग्रता साधायची आहे. त्या प्रत्येक चक्राचा बीजमंत्र म्हणायचा आहे. बीजमंत्र म्हणत असताना त्याचा रंग, त्याचा आकार डोळ्यासमोर आणायचा आहे आणि मग म्हणायचं आहे, म्हणजे ते चक्र ॲक्टिवेट व्हायला मदत होते. आणि असं जर चक्र जर आपण प्रत्येक चक्र ॲक्टिवेट करत गेलो तर आपल्याला मी आधी सांगितलेले जे काही सगळे फायदे आहेत ते जाणवायला लागतील. तुम्ही एक महिन्यामध्ये खूप चांगले अनुभव घेऊ शकाल. तर बघा, एकदम खाली पाठीच्या कण्याच्या अगदी तळाशी गुदद्वार आणि योनिमार्ग ह्याच्या मधल्या भागामध्ये मुलाधार चक्र असतं, ज्याचा रंग लाल आहे आणि 4 पाकळ्यांचं ते कमळ आहे. त्याच्या थोडं वर आलं म्हणजे आपली जिथे नाभी आहे त्याच्या खाली 2 बोटं स्वाधिष्ठान चक्र आहे, त्याचा रंग केशरी आहे आणि 6 पाकळ्यांचं हे कमळ आहे. मुलाधार चक्राचा मंत्र लम असा आहे आणि स्वाधिष्ठान चक्राचा मंत्र वम असा आहे. त्याच्यावर आपल्या नाभीच्या 4 बोटं वर पिवळ्या रंगाचं मणिपूर चक्र आहे, ज्याला 10 पाकळ्या आहेत आणि मंत्र आहे रम. त्याच्यानंतर छातीच्या मध्यावर अनाहत चक्र आहे, ज्याचा रंग हिरवा आहे आणि 12 पाकळ्यांचं हे कमळ आहे. याचा मंत्र आहे यम. त्यानंतर आपल्या मानेच्या तिथे मधोमध स्वरयंत्र जिथे असतं तिथे विशुद्धी चक्र आहे, जे फिक्कट निळ्या रंगाचं आहे, 16 पाकळ्यांचं कमळ आहे आणि मंत्र आहे हम.
त्याच्यावर आपल्या कपाळाच्या मध्यावर, भ्रुकुटी मध्यावर आज्ञाचक्र आहे, ज्याचा रंग गडद निळा आहे आणि हे फक्त 2 पाकळ्यांचं कमळ आहे, ज्याला उपबीजमंत्र आहेत हम क्षम. त्याच्यावर अगदी आपल्या टाळूच्या तिथे सहस्त्रार चक्र आहे, ज्याचा रंग आहे जांभळा आणि ह्या कमळाला 1000 पाकळ्या आहेत आणि बीजमंत्र आहे चला तर मग शांत अशा ठिकाणी योग्य ते सुखकारक आसन घेऊन बसायचे. डोळ्यांवर एक पट्टी बांधायची आहे. हात ज्ञानमुद्रेमध्ये ठेवायचे. सुरुवातीला आपल्या श्वासाकडे लक्ष केंद्रित करायचे. पाठ मान अगदी सरळ ठेवायची आहे आणि 5 श्वास दीर्घ श्वास घेणे, सावकाश सोडणे हे करायचे. सावकाश सोडायचा आहे. पुन्हा एकदा श्वास घ्या, सावकाश सोडा. पुन्हा एकदा श्वास घ्या, सावकाश सोडा. अजून एकदा श्वास घ्या, सावकाश सोडा. संथ श्वसन. आता आपलं लक्ष मुलाधार चक्रापाशी म्हणजे पाठीच्या कण्याच्या एकदम खालच्या टोकापाशी गुदद्वाराच्या तिथे एकाग्र करायचंय. आपल्या डोळ्यांसमोर 4 पाकळ्या असलेलं लाल कमळ आणायचंय आणि ते फिरतंय असं कल्पना करायची आहे आणि त्याकडे लक्ष एकाग्र करायचंय. लम लम.
आता आपलं लक्ष त्याच्यावर असलेल्या स्वाधिष्ठान चक्रावर एकाग्र करायचंय, जे चक्र आपल्या नाभीच्या खाली 4 बोटं आहे, ज्याचा रंग केशरी आहे आणि हे 6 पाकळ्यांचं कमळ आहे जे फिरत आहे अशी कल्पना करा. तिथे आपलं मन एकाग्र करा. वम आता आपले लक्ष त्याच्यावर असलेल्या मणिपूर चक्रावर केंद्रित करायचंय. मणिपूर चक्र नाभीच्या वर 2 बोटं आहे, पिवळ्या रंगाचं आहे आणि या कमळाला 10 पाकळ्या आहेत. हे पिवळ्या रंगाचं कमळ गोल फिरत आहे अशी कल्पना करा. त्यावर आपलं मन एकाग्र करा. राम.
रम. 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 आता आपलं लक्ष छातीच्या मध्यावर असलेल्या अनाहत चक्रावर एकाग्र करायचंय, ज्याचा रंग आहे हिरवा आणि 12 पाकळ्या आहेत. 12 पाकळ्यांचं हिरवं कमळ गोल फिरतं आहे. मन एकाग्र करा छातीच्या मध्यावर. यम. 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 आता आपलं लक्ष मानेच्या मध्यावर असलेल्या विशुद्धी चक्रावर एकाग्र करायचंय, ज्याचा रंग फिक्कट निळा आहे. 16 पाकळ्यांचं कमळ आहे. कल्पना करा, 16 पाकळ्यांचं फिक्कट निळ्या रंगाचं कमळ गोल फिरत आहे. एकाग्रता आपल्या मानेच्या पुढच्या भागात मध्यावर.
आता आपले लक्ष कपाळाच्या मध्यावर आज्ञाचक्र आहे तिथे केंद्रित करायचंय. गडद निळ्या रंगाचं फक्त दोन पाकळ्या असलेलं कमळ फिरत आहे. क्षम. हम. क्षम. हम. क्षम. आता आपलं लक्ष डोक्याच्या वर जी टाळू आहे मधोमध तिथे आपलं लक्ष केंद्रित करायचंय. 1000 पाकळ्यांचं जांभळ्या रंगाचं कमळ आहे, गोल फिरतं आहे. सहस्त्रार चक्रावर आपलं लक्ष केंद्रित करायचंय.
शांततेचा अनुभव घ्यायचा आहे. ओम शांती शांती शांती. आजूबाजूच्या वातावरणाची जाणीव करून घ्या. कोणते आवाज आपल्याला आजूबाजूला येत आहेत, आपण कुठे बसलेलो आहोत त्याची जाणीव होऊ द्या.
जेव्हा तुम्हाला छान वाटेल तोपर्यंत, जोपर्यंत छान वाटेल तोपर्यंत डोळे मिटून छान शांत बसायचे. नंतर वातावरणाची जाणीव करून घेत आपले तळहात एकमेकांवरती चांगले चोळायचेत आणि तळहाताची गरम बाजू आपल्या मिटलेल्या पापण्यांवर ठेवायची आहे. त्यामध्ये आपले डोळे उघडझाप करायचे आहेत आणि मग सावकाश डोळे उघडायचे आहेत आणि दोन्ही बाजूंनी हात खाली घ्यायचे आहेत. हरिओम.